तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आहे. नुकताच झालेल्या कुशीमती केसरीमध्ये बकासूरचा गटामध्येच पराभव झाला. पण खरं तर मित्रांनो, बकासूर 12 वेळा हिंदकेसरी झाला आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर एका पराभवाने वाघाचं काही अस्तित्व मिटत नाही आणि त्यासाठीच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की पुढच्या कोणत्या मैदानात तुम्हाला बकासूर सज्ज दिसणार आहे. तर मित्रांनो, येत्या 10 सप्टेंबरला दोन मैदान एकाच दिवशी आहे कदाचित. आता हा जो मैदान होता मित्रांनो, तो ऑगस्ट महिन्यातील होता, त्यामुळे या मैदानाला पावसामुळे पोस्टपोन करण्यात आला होता. तर आणि त्याची जी डेट आहे ते 10 सप्टेंबर ठेवण्यात आली होती. आता त्याचा काही विषय नाही मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो मी की बकासूर कोणत्या मैदानात तुम्हाला दिसणार आहे. तर विक्रम केसरीचा जो मैदान आहे मौजे अंगापूर येथील, जे की माननीय पहलवान विक्रमसिंह फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. मित्रांनो, मैदानात प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीयला 71, तृतीयला 51, चतुर्थला 31, पंचमला 21, सहाव्या क्रमांकाला 15, सातव्या क्रमांकाला 11 अशा प्रकारे मैदानाचे कंट्रीब्युशन आहे बक्षिसाचे. त्याच्यानंतर मित्रांनो, क्वार्टर फायनल सुद्धा मैदानात अवेलेबल आहे. क्वार्टर फायनलचे बक्षिसे तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, मैदानात समालोचन तुम्हाला महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणजेच सुनील मोरे दिसणार आहे. त्याचा साथ देताना तुम्हाला दिसणार आहे गणेश तांबे आणि विकास जगदाळे. झेंडापंच तुम्हाला धनवडे बापू दिसणार आहे. त्यातल्या P3 लाईव्हवरती तुम्हाला मैदानाची लाईव्ह प्रक्षेपण घरी बसले बसले बघता येणार. तर अशा प्रकारचा हा मैदान आहे मित्रांनो. यात तुम्हाला बकाडॉन पळताना दिसणार आहे आणि तुफानी, खरोखर तुफानी करणार आहे काय. तुम्हाला मित्रांनो वाईट आवडली असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सगळे अपडेट आपल्या चॅनलवरती येत. मित्रांनो, उद्या पैऱ्यासाठी व्हिडिओ पण येणार आहे. बकासूरचा पैरा कोण आहे हे तुम्हाला माहीत पडणार आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.